नमस्कार मित्रांनो, Exam guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जी लेखालिपिक व लेखा परीक्षा लिपिक आणि कनिष्ठ लेखापाल व कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी जी भरती आलेली आहे, जवळजवळ नऊशे पदांसाठी भरती आहे आणि जवळजवळ मॅक्झिमम विद्यार्थी यामध्ये एलिजिबल आहे. तर त्यांच्यासाठी सिलेबस काय असेल हे डिस्कशन करणार आहोत. तर बघूया आपण सिलेबस आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे आणि कोणते बुक रेफर करायचे आहे हे सुद्धा आपण तुम्हाला सांगूया. तर मित्रांनो, तुमची एक्झाम टोटल दोनशे गुणांची आहे. ज्याप्रमाणे तलाठी या पदासाठी सिलेबस असतो, सेम त्याच प्रकारे या दोन पदासाठी सिलेबस आहे, पण त्याचा दर्जा हा भिन्न राहील. तर बघा, जाहिरातीतील नमूद केलेल्या पदांसाठी दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. सदर परीक्षा मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नाशिक, औरंगा औरंगाबाद, अमरावती, नागपूर या विभागातील निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रातूनच घेण्यात येईल. उमेदवाराने निवडलेल्या तीन परीक्षा केंद्रापैकी तीनही केंद्राची क्षमता संपुष्टात आल्यास महाराष्ट्रातील इतर उपलब्ध कोणत्याही केंद्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल. तर बघा, परीक्षा इंग्रजी विषयाची इंग्रजी भाषेतून असेल, पंचवीस मार्काचा तुम्हाला बहुतेक इंग्रजी विचारलं जाईल आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असेल, म्हणजे बहुपर्यायी असेल. मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून व इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. म्हणजे जर पंचवीस मार्काला मराठी विचारत आहे तर ते मराठीमध्ये असेल आणि पंचवीस मार्काला इंग्रजी इंग्रजीमध्ये असेल. आणि बाकी जे सामान्य ज्ञान आहे आणि अंकगणित आहे हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये असेल. शंभर गुण आहे टोटल आणि सॉरी दोनशे गुण आहे टोटल आणि शंभर प्रश्न आहे. प्रत्येक गुणाला दोन मार्क्स आहे. तर लेखालिपिकसाठी दर्जा जो आहे तुमचा बघा तो एस एस सी असेल, माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा. आणि कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षक या पदासाठी सुद्धा दोनशे मार्काची एक्झाम असेल आणि शंभर प्रश्न मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यामध्ये यामधूनच प्रश्न विचारला जाईल. त्यांनी इथे निश्चित असे सांगितले नाही आहे की कोणत्या विषयावर किती वेटेज आहे. तर बघा, याला अनुसरून तुम्ही अभ्यास करा. निश्चित सांगितले नाही, दोन्ही पेपरमध्ये सांगितले नाही त्यांनी, लेखालिपिक आणि लेखापरीक्षा लिपिकमध्ये, आणि कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखा परीक्षक इथेही नाही सांगितले. तर इथे कमी जास्त विचारू शकतात विषयावर. तर सर्व विषयांचा तुम्ही चांगला अभ्यास करा. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, तलाठी भरतीमध्ये हाच पॅटर्न असतो. तर यालाच उद्देशून तुम्ही तुमचा अभ्यास करा.
ऑनलाईन परीक्षेत समान गुण असल्यास सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय, हा शासन निर्णय आहे, मध्ये नमूद केलेल्या प्राधान्यक्रमाच्या आधारे उमेदवाराच्या निवडीबाबत निर्णय घेतले जातील, हे लक्षात असू द्या. आणि पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. जर पंचेचाळीसच्या कमी तुम्हाला मार्क्स मिळेल तर तुम्ही एलिजिबल नाही आहे, हे लक्षात असू द्या. परीक्षा शुल्क किती आहे? तीनशे रुपये सर्व खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी आहे एकशे पन्नास रुपये दोन्ही पदाकरता. आणि फॉर्म भरायचा आहे तुम्हाला W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर. फोटोग्राफ अपलोड करायचा आहे विविध फॉर्मॅटमध्ये, त्यांनी जो सर्टन फॉर्मॅट निश्चित केला आहे त्यानुसार, आणि साईनसुद्धा. बघा, प्रत्येक पदासाठी स्वतंत्ररित्या फी आकारणी केली जाईल. उद्या खुल्या प्रवर्गातील उमेदवाराने जर दोन्ही गटातील पदांकरता अर्ज केला आहे तर त्यांना सहाशे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांना तीनशे रुपये फी भरावी लागेल दोन पदाकरता. आणि माजी सैनिकांना शिक्षण सॉरी परीक्षा शुल्क नाही आहे, हे लक्षात असू द्या. आता महत्त्वाचं आहे, यासाठी बुक्स कोणते वापरायचे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून काही सुरुवात केली नाही त्यांच्यासाठी सांगतोय की मराठीसाठी तुम्ही वापरा बाळासाहेब शिंदे सरांची बुक किंवा मोरा वाळंबे सरांची बुक वापरा मराठीसाठी. इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे सरांची बुक वापरा. सामान्य ज्ञानसाठी तुम्ही एकनाथ पाटील सरांचा ठोकळा वापरा किंवा प्रकाश गायकवाड सरांचा सुद्धा तुम्ही ठोकळा वापरू शकता. त्यानंतर बौद्धिक चाचणीमध्ये तुम्हाला असेल मॅथ रिझनिंग, आणि मॅथ रिझनिंगसाठी तुम्ही वापरू शकता सतीश वशे सरांची दोन्ही बुक. बस एवढे पाच बुक तुम्हाला वापरायचे आहे, याच्या व्यतिरिक्त जास्त बुक्स तुम्हाला वापरायचे नाही. त्यानंतर हे झालं आपलं मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. त्यानंतर तुम्हाला करंट अफेअरसाठी देवा जाधव सरांचे त्रैमासिक मागील सहा महिन्याचे वापरायचे आहे. दोन तीन तीन महिन्याचे दोन त्रैमासिक विकत घ्या किंवा तुम्ही मागील सहा महिन्याचं एक मासिक येते ते सुद्धा घेऊ शकता विकत आणि ते रेफर करा. सहा महिन्याचेच करंट अफेअर रेफर करा, त्याच्या अगोदर करण्याची काही तेवढी गरज नाही आहे. तर हा होता सिलेबस. त्यानंतर काही महत्त्वाची रेफरन्स बुक्स जी तुम्हाला यश मिळवून देण्यात मदत करेल. बाकी आमच्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे भूगोलाचे आणि इतर बाकी सर्व विषयाचे हळूहळू आम्ही करत आहोत, तर आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला सुद्धा तुम्ही व्हिजिट देऊ शकता. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल, thank you so much. आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि आमचं चॅनल प्लीज सबस्क्राईब करून घ्या.